नंतर मुख्य सत्काराला कार्यक्रम सत्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आम्हाला विनंती, आपण बसून घ्यावं, स्थानापन्न व्हावं. स्टेजवरची गर्दी आणि मला म्हणजे वारंवार या ठिकाणी मेसेज येतोय की बरेचशी लोक बाहेर उभी आहेत, कार्यक्रमाला खरं आतमध्ये त्यांनी उभं राहावं आणि कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबावं. यानंतर आपण आता मुख्य पुरस्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. कृपया सगळ्यांनी विनंती, आपण कृपया दोन मिनिटं स्टेज पासून थोडंसं बाजूला व्हावं. मुख्य कार्यक्रम आपले सत्कार मूर्ती नवनिर्वाचित आमदार श्रीयुत अमितजी गोरखे यांचा सत्कार समारंभ आपण या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे त्यासाठी या ठिकाणी सुरुवात होत आहे. प्रथमतः त्यांना मानपत्र देण्यात येणार आहे, त्यानंतर त्यांना एक सुंदरसे असं स्मृतिचिन्ह, त्यानंतर जे काही आपलं त्यांना सत्कार करायचा आहे तो या ठिकाणी त्यांचा होणार आहे. तोपर्यंत मानपत्राचं वाचन माननीय शारदाताई पुलावळे या ठिकाणी मानपत्राचं वाचन करेल.
थांब जरा, थांब ना पाच मिनिटं. तर होऊ दे.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी आज जमलेल्या सर्व मंडळींना मानाचा जय लहुजी. माननीय श्री अमित अनुराधा गणपत गोरखे, आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. आम्ही जे आपणास हे मानपत्र देताना शिवाजीनगर मतदारसंघातील तमाम मातंग समाजाचा समाजाचा आनंद द्विगुणित होत आहे. विधान परिषदेचे आमदार म्हणून महाराष्ट्रातील मातंग समाजाला आपल्या रूपाने प्रतिनिधित्व मिळाले याचा अत्यानंद आहे. उच्च शिक्षित, अभ्यासू, कृतिशील, समाजजान, नेम नेमकेपणाने वाटचाल करणार आपलं व्यक्तिमत्व समाजातील वंचित, गरीब, कष्टकरी, दीन दुबळ्या जनतेचा आवाज म्हणून विधान परिषदेच्या सभागृहात घुमेल याची आम्हाला शाश्वती आहे. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील आपले आपले योगदान गौरवनीय नव्हेच तर अतुलनीयच असंच आहे. शून्यातून विश्व निर्माण करणं याचं आपण मूर्तिमंत व प्रेरणादायी उदाहरण आहात. गरिबाच्या चटक्याची झळ सोसत आई अनुराधा व वडील कैलासवासी गणपत गोरखे यांनी आपल्या केलेले संस्कार, आपली जिद्द, चिवट वृत्ती, महत्वाकांक्षा, ध्येय, अस्मिता, एकनिष्ठता या सप्तसूत्रींचं फलित विधान परिषदेचे आमदार म्हणून आपल्या पारड्यात भारतीय जनता पक्षाने हे फळ टाकलं आहे. विधिमंडळात आमदार म्हणून शपथ घेताना गळ्यात जय लहुजीचा मानदंड आपण दिमाखात मिरवत जय लहुजीचा नारा दिला.
या तमाम समाज बांधवांना अभिमान वाटला. ही आपली समाज प्रतीची भावना आणि कृतज्ञता बरंच काही सांगून गेली. मातंग समाजाचा प्रतिनिधी म्हणून आपली पुढची कारकीर्द उल्लेखनीय ठरेल असा विश्वास आहे. आपली विधान परिषदेतील कामगिरी ही दैदिप्यमान ठरो. आपल्या आमदारकीचा कालखंड मापदंड ठरावा. आपल्या अंगी बांधलेली समाजाची जाणीव व नेणीव, भाषा प्रभुत्व, अगाध प्रज्ञा, मवाळवाणी, टोकाची विनयशीलता या बळावर आपण यशाचं अति उच्च शिखर पादाक्रांत करावं अशा सदिच्छा देत हे मानपत्र सुमन शिवाजी मतदारसंघातील तमाम मातंग समाजाच्या वतीने आपल्याला देत आहोत. पुढील सामाजिक राजकीय वाटचालीसाठी अनेकोत्तम शुभेच्छा. जय लहूजी. मांगामध्ये एक म्हण आहे, मांगामध्ये म्हण काय आहे? मांग आणि फेडल पांग. साहेब, आम्ही पांग फेडणारी माणसं आहोत, त्यामुळं जय लहूजी. धन्यवाद.
यानंतर आपल्या सत्कार मूर्ती यांना प्रमुख पाहुणे हे या ठिकाणी महात्मा फुले पगडी, शाल आणि एक पुस्तक भेट देत आहेत. मानपत्रही या ठिकाणी प्रथमतः त्यांना शाल, पुस्तक हे या ठिकाणी देत आहेत. ते मानपत्राचं. यानंतर अध्यक्षांच्या वतीने, अध्यक्षांच्या तर्फे मानपत्र देण्यात येत आहे. मानपत्र अध्यक्ष देतील आणि स्मृतिचिन्ह हे प्रमुख.